श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आपणा सर्वांनाच माहिती आहे की प्रत्येक कुटुंबाची एक कुलदेवी किंवा कुलदैवत असते आणि कुलदेवीला प्रसन्न ठेवणे हे अतिशय गरजेचं आहे. कुलदेवीची पूजा, नित्य जेवण करणे व तिचे योग्य ते मानपान करत असलो तर आपल्याला तिची कृपादृष्टी प्राप्त होते व आपल्या घरातील सर्व समस्या दूर होतात. म्हणूनच आज आपण एक असा उपाय पाहणार आहोत की आपल्या घरातील सर्व समस्या दूर होतील व आपल्याला आपल्या कुलदेवीची कृपा प्राप्त होईल. यासाठी आपल्याला आपली कुलदेवी कोणती याबाबतची माहिती असेल तर खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नसेल तर आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींकडून, ज्येष्ठ नागरिकांकडून त्यांची माहिती करून घ्यावी. जर आपली कुलदेवीची कृपा आपल्यावर असतील तर सर्व समस्या दूर होतील. कोणत्याही प्रकारची अडचण घरामध्ये येणार नाही. आपल्या घरातील सर्व सदस्यांचे आरोग्य चांगले राहते. मुलांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगलं यश प्राप्त होते. घरातील सर्व आर्थिक परिस्थिती चांगली राहते व जर तुमचे लग्न होऊन बरेच वर्ष झाले असेल आणि संतान प्राप्ती होत नसेल तरी देखील तुम्हाला संतान प्राप्ती होते. कुलदेवतेची कृपादृष्टी आपल्यावर असणे खूप गरजेचं आहे. यासाठीच आपला आपण मुख्य देवस्थाने वर्षातून एकदा जाऊन त्यांची मानपान करणे खूप गरजेचं आहे व तेथून आल्यानंतर आपल्याला रोज कुलदेवतेची पूजा करणे देखील गरजेचं आहे. आपल्याला या कुलदेवतेचा वार माहीत असणे खूप गरजेचं आहे. जर तुमच्या कुलदेवतेचा वार मंगळवार असेल तर मंगळवारच्या दिवशी आपल्याला अकरा मंगळवार हा उपाय करायचा आहे. आणि जर कुलदेवतेचा वार शुक्रवार असेल तर शुक्रवारच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. यासाठी आपल्याला त्या वारी सकाळी लवकर उठून पूजा करायची आहे आणि आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचा लेप लावायचा आहे. पूजा करत असताना या उपायासाठी आपल्याला संकल्प करायचा आहे व तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर देवाजवळ जो दिवा असेल तो दिवा प्रज्वलित करावा. प्रथम आपल्याला आपल्या घरातील देवपूजा पूर्ण करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या सेवेसाठीचा संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यानंतर आपल्या कुलदेवतेचा जो काही आपला देव्हाऱ्यामध्ये ताकद किंवा मूर्ती असते ती एका तामणामध्ये घ्यावे व तिला पाण्याने व त्याच्या पंचमृताने अभिषेक घालावा.
पहिलं प्रथम पाच वेळा पाण्याने अभिषेक घालावा, त्यानंतर पाच वेळा पंचामृताने अभिषेक घालावा व पुन्हा पाच वेळा पण पाण्याने अभिषेक घालावा. हे झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ कपड्यामध्ये स्वच्छ पुसून घ्यावी. त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवतेचे कुंकुमार्जन करायचं आहे. कुंकुमार्जन करत असताना ते अकरा वेळेस एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा करायचं आहे. आणि हे चालत असताना तुम्हाला नवार्णव मंत्रांचे पठण करायचं आहे. त्यानंतर हे कुंकुमार्जन केलेले कुंकू एका डब्बीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि हेच आपल्याला पुढच्या अकरा मंगळवार ही सेवा करत असताना वापरायचं आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही कोणत्या महत्त्वाच्या कामाला बाहेर जात असाल त्यावेळेला तुम्ही हे कपाळी लावून मगच बाहेर जावे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवतेला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर धूप व दीप ओवाळायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला तुम्ही कुलदेवतेला नैवेद्य दाखवायचा आहे. हा नैवेद्य दाखवत असताना जो आपण पहिल्या मंगळवारी नैवेद्य दाखवत असतो तो पुढच्या अकरा मंगळवार आपल्याला दाखवावा लागेल. म्हणून जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही साधा साखरेचा खडा नैवेद्य म्हणून दाखवू शकता. नंतर तुम्हाला देवीला एक गजरा अर्पण करायचा आहे. त्यानंतर देवीला महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक विडा अर्पण करायचा आहे. यासाठी तुम्हाला खाऊच्या पानाची दोन जोड घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडीशी खडीसाखर, सुपारी, कात, चुना, केशर घालावे व त्यानंतर त्याचा विडा तयार करून एक अखंड लवंग त्याच्यावर लावावी. यामध्ये एक इलायची देखील घालावी आणि देवीची सकाळ व संध्याकाळ दोन्ही टाईम देवीची आरती करावी आणि देवीची प्रार्थना करावी, क्षमा याचना करावी. आणि तुम्ही देवीला नैवेद्य दाखवलेला आहे विड्याचा व खडीसाखरेचा, तो तुमच्या घरातील सर्व सदस्यांनी खावा. बाहेरच्या व्यक्तीला अजिबात देऊ नये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.